अन्ना म्हणजे सोन्याचा अण्णा काढून येतो अशा आम्हीच दाखवून फसवणूक केल्यावर तक्रार गुन्हे शाखेकडं करण्यात आली होती त्या तक्रार चौकशीमध्ये आपल्याला जे तक्रारदार आहेत त्यांची जवळजवळ एक कोटी आणि सत्याऐंशी लाखांची फसवणूक झाल्याचं निष्पन्न झालं होतं सदरता कालावधी जून तेवीस ते, ते नोव्हेंबर तेवीस या कालामध्ये फसवणूक झाली होती परंतु अर्ज जर हे धाबरल्यामुळे किंवा लोकला असतो त्यांनी आपल्याला तक्रार केली नव्हती तक्रार मिळाल्यानंतर आपण त्याच्यामध्ये वेगाने कारवाई केली आणि असं गुप्तधन काढून देतो असं म्हणणारा जो धोंधोबावा आहे तो देखील वेळोवेळी त्याची जागा बदलत असल्याने त्याला शोधण्यासाठी आपण म्हणून शक्य आमच्या पथकामार्फत हे काळे काळ्याने पथक यांनी जिंकण्याचे प्रयत्न केले आणि त्या संदर्भात आपल्याला त्याच्या ठाव ठिकाण्याची खात्रीशीर माहिती मिळाल्यानंतर आपण तात्काळ जेलोर पोलिस ठेवणे येथे गुन्हा दाखल केला आणि सहजचा गुन्हा हा मी स्वतः माझ्याकडे वरिष्ठांच्या आदेशामध्ये तपासाला घेतलेला आहे त्या गुन्ह्यामध्ये आपण हा जो बाबा आहे याला नऊ दहा दोन हजार पंचवीस रोजी या गुन्ह्यामध्ये विजापूर आणि शाहीनगर विजापूर या ठिकाण ताब्यात घेतलेला आहे ताब्यात वेळेस आपण घेतलं त्यावेळेस ज्या ठिकाणी तो राहत होता त्या ठिकाणी देखील हे सर्व पूजा अर्चा किंवा जे काय असेल ते परत असल्याने निष्ठा आलं त्या ठिकाणी त्याला ताब्यात घेतानाच आपण तो त्यांचा नावा करून त्या सर्व वस्तू जादूप्रमा करण्याच्या आपण ताब्यात घेतलेल्या आहेत आणि त्याला आपण ताब्यात घेऊन या विम्यामध्ये अटक करून आप उद्यापर्यंत म्हणजेच सोमवारपर्यंत आपण पोलीस कस्टडी रिमांड घेतलेला आहे ह्या गुन्ह्यामध्ये फसवणूक त्याचप्रमाणे जादूपुना अधिनियम अनियमाप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि ही जी फसवणूक रक्कम आहे ही रक्कम कुणाकुणाला त्यांनी दिलेली आहे किंवा त्यांनी रकमेचा काय विनियोग केला आहे या संदर्भात तपास प्रगतीपथावर आहे